तुम्ही कधी ऐकले का excuse me बोलल्याने कुणाला तरी मारहाण करण्यात आली? तर हो, असं घडले. एका साध्या excuse me या इंग्रजी शब्दावरून मोठा वाद निर्माण झाल्याचं समोर आले. हा वाद डोंबिवली पश्चिमेतील जुनी डोंबिवली परिसरात पाहायला मिळालाय. गणेश रद्दा बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या पूनम गुप्ता या महिलेनं रस्त्यात उभ्या असलेल्या काही जणांना excuse me असा इंग्रजी शब्द बोलल्याने मराठी बोला असं सांगून काही तरुणांनी वाद घातला व मारहाण केली. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, बँकांमध्ये मराठी बोललं पाहिजे असा आग्रह मनसेने धरलाय. त्यामुळे मनसैनिक अनेक बँकांमध्ये धडकत आहे. शिवाय काही नागरिकही मराठी बोलण्यासाठी आग्रह धरतानाचे व्हिडिओ गेल्या काही दिवसांमध्ये जोरदार व्हायरल होताना दिसत आहेत. त्यातून अनेक ठिकाणी वादही झालेत. मग ते मोबाईल गॅलरी असो की सिक्युरिटी गार्ड असो, अनेक घटना समोर आल्यात. त्यात आता डोंबिवलीतील ही एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. इथं excuse me बोलण्यावरून जोरदार राडा झालाय. जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याची सत्यता पडताळल्यानंतर तो व्हिडिओ डोंबिवलीचा असल्याचं समोर आले. त्यात दिसणाऱ्या दोन तरुणींची नावं पूनम गुप्ता आणि गीता चौहान असं आहे. या दोघीही उत्तर भारतीय आहेत. या दोघी दुचाकीवरून चालल्या होत्या. त्यावेळी तिथं तीन मुलं उभी होती. त्यांना त्या excuse me म्हणाल्या, शिवाय बाजूला होण्यासाठी सांगितलं. पण त्यातील एका तरुणाने मराठीत बोला, इंग्रजीत का बोलता अशी विचारणा केली. त्यावर त्यापैकी एका मुलीने मला मराठी येत नाही, मला जी भाषा येते त्या भाषेत मी बोलणार असं सांगितलं. त्यानंतर ही तीन मुलं आक्रमक झाली. गाडीच्या पुढे बसलेल्या गीता चौहान हिला मारहाण करण्यात आली. त्यात तिच्या डोक्याला जखम झाली, रक्त बाहेर आलं असा आरोप गीता हिने केलाय. त्यानंतर तिथं असलेल्या महिलाही जमा झाल्या. त्या सर्वांनी मिळून गीता आणि पूनम दोघांनाही मारहाण केली. आपल्याला दांडक्याने मारहाण झाल्याचा आरोपही गीता हिने केलाय. आपल्या बहिणीलाही मारहाण झाल्याचं तिने सांगितलंय. याचा आपण व्हिडिओही काढला असल्याचं तिने स्पष्ट केले. रात्री साडेनऊच्या सुमारास हा सर्व प्रकार घडला. त्यानंतर गीता आणि पूनम यांनी विष्णुनगर पोलीस स्थानकात धाव घेतली. झालेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. या प्रकरणी अनिल पवार, बाळासाहेब डबाले आणि नितेश डबाले यांच्या विरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात एनसी दाखल करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. याबाबत गीता आणि पूनम यांनी आश्चर्य व्यक्त केले. मुलांनी मुलींवर हात कसा काय उचलला असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या सर्व प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.